सेम सेम घातलेत कुर्ते.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, मी संगीता, तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे गुढीपाडवा आणि आमची आत्ता सकाळ सकाळची देवाची पूजा झालेली आहे. आणि त्याचबरोबर मी दाराला तोरण म्हणून छोटंसंच केलंय, कारण आंब्याची पानं खूपच कमी आहेत, पाचच होती अगदी. आणि परत आम्हाला इंडियन स्टोरला जाता नाही आलं, कारण मीच आजारी आहे, त्यामुळं मग यांना इंडियन स्टोरला जाता आलं नाही. आणि त्याचमुळे मग तोरण पण छोटंसंच झालंय. साहजिकच आज मग पुरणपोळ्या होऊ शकत नाहीत, त्यामुळे आजचा ब्लॉग पण अगदी छोटा आहे. नमस्कार, कशा आहे सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. तर गुढीपाडव्यानिमित्त आम्ही चाललोय इथं अंबाजी माता मंदिर आहे. तर म्हणजे नवीन वर्षाचा नवीन दिवस आहे आपला, तर मंदिराला गेलंच पाहिजेत म्हणून आता संध्याकाळ झाली तशी पण पण म्हटलं नवीन दिवस आहे, नवीन वर्ष आहे, तर मंदिरला जाऊन येऊया. आणि पाच दहा मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे आणि पटकन जाता जाऊन येता येईल म्हणून संध्याकाळ व्हायच्या आत मंदिराला जाणार आहे. म्हणजे माधवला जास्त वेळ बाहेर राहता राहायला लागणार नाही म्हणून आता गडबडीतच आवरून बाहेर पडले आणि तुम्हाला पण घेऊन जातो. तर ही आमची दोन मांजरं, दोघांनी सेम सेम घातलेत कुर्ते. ते मी अमेझॉनवरून घेतले होते आणि रक्षाबंधनला घेतले होते. आणि दोघांना पण अजून येत आहेत, म्हणजे आतून धरून घेतलेत. माधवला पण थोड्या वेळ यायचा कमी होईल तो, पण म्हटलं येतोय तोपर्यंत घालावं. आणि आज तर छान ऊन पडलंय उन्हाळ्यासारखं, म्हणून मंदिरला आता आज घालून जाणार आहे दोघांना पण.
सेवन म्हणजे हे मॅच होते.
तर गौरी आणि माधवला सेम सेम कपडे घातलेले, पण जायच्या आधीच माधवनं बरोबर उलटी केली, त्यामुळं त्याचे कपडे बदलले. तर आम्ही आता आलोय मंदिरात आणि मंदिराचा काय मी असा वे-, वेगळा असा डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला नाहीये, कारण मला मंदिरात जाऊन परत इतरांना डिस्टर्ब करायचं नव्हतं, कारण इतर भाविक पण असतात, तर त्यांना असं व्हिडिओ करणं काही जणांना आवडत नाही. तर मी अशा ठिकाणी जास्त व्हिडिओ करणं टाळते. आणि त्याचबरोबर मला पण असं थोडं बरंच वाटत नव्हतं, त्यामुळे मग थोडं शांत बसायचं होतं आणि फॅमिलीसोबत टाइम घालवायला हाच वेळ मिळतो. आणि त्याचबरोबर माधव पण छान खेळत होता, तर ते ते बघण्यात आम्ही सगळे व्यस्त झालो, तर मग त्यामुळे मी व्हिडिओ काय असा केला नाही. पण ह्याच मंदिराचा व्हिडिओ मी दोन हजार एकवीसच्या व्लॉगमध्ये केलाय. दसऱ्याच्या वेळी आम्ही तिथं दांडिया बघण्यासाठी गेलो होतो, टिपऱ्या बघण्यासाठी गेलो होतो, तर त्याचा मी व्हिडिओ केलाय, तर त्याची लिंक मी इथं खाली देते, तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ परत बघू शकता.